विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडले पाहिजे, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे या निर्णयाचे स्वागत करणार. मनोज जरांगे पाटलांनी शब्द बदलू नये, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचे मनोज जरांगेंना आवाहन. जालना विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडले पाहिजे, त्या निर्णयाचं स्वागत मनोज जरांगे पाटलांनी शब्द बदलू नये, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे स्वागत करणार. नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक वीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता हॉटेल अथर्व इथं ओबीसी समाजाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले. तेच दोनशे अठ्ठेचाळीस उमेदवार निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस करू नये, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडले तरच प्रस्ताविकच आहे. नवीन लोकांना संधी मिळत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडत असाल तर आम्हाला का संधी मिळणार आहे, त्यामध्ये आमचे पाडणार नाही, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी सांगितलंय.
जागा पाडायच्या की उभ्या करायच्या? जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडू असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. तर या दृष्टिकोनातून ओबीसी बांधव सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभ्या करणार का मग?
सर्वप्रथम जरांगेचं मी स्वागत करतो. त्यांनी खरंच या राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडले पाहिजे. मी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करतो. फक्त जरांगेंनी शब्द बदलू नये, कारण की आज अठ्ठ्याऐंशी पाडू म्हणतात त्याच अठ्ठ्याऐंशीला निवडून आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस करू नये, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडले तर आमचे पडणार नाहीत. दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रस्थापितच आहेत. नवीन लोकांना जर संधी मिळत असेल या राज्यातील तर काय फरक पडणार आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आज घटनेची पायमल्ली करतात त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीला पाडत असेल तर आमचं काय दुमत आहे? आम्ही कोण त्यांना सांगणार आहे? त्यांनी नक्कीच पाडले पाहिजे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.